कुंडलवाडी ते बिलोली रुंदीकरण नियमानुसार रास्ता व्हावे म्हणून गावकऱ्यांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. बिलोली तालुक्यातील मुख्य चौरस्ता हा बिलोली ते कुंडलवाडी धर्माबाद जाणारा रस्ता रुंदीकरण व्हावे म्हणून बिलोली येथे 26 डिसेंबर रोजी सकाळी रस्ता रोको आंदोलन करून माननीय तहसीलदार श्रीकांत निळे यांना निवेदन देण्यात आले. कुंडलवाडी पासून बिलोलीपर्यंत रस्ता रुंदीकरणाचे काम आहे. त्यावेळी शहरातील नागरिकांनी काही अडचणी निर्माण करून रस्ता रुंदीकरण करण्याचे काम बंद केले आहे. त्यामुळे बिलोली शहरातील नागरिकांनी शहरात रस्ता रुंदीकरण व्हावे कारण शहरात त्रास होऊ नये म्हणून शहरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन करून तहसीलदार श्रीकांत निळे, पोलीस निरीक्षक सोंडारे यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदनावर शंकरराव अंकुशकर, अर्जुनराव अंकुशकर, धोंडीबा शंखपाळे, माधवराव जाधव, यशवंतराव गादगे, माधवराव अंकुशकर, इंद्रजित तुडमे, दिलीप उत्तरवार, बांबू कुकडे, सय्यद रियाज, सुनील जेठे, नागेश्वर किशोर, रमेश गुडमलवाड, पोशट्टी सारंगे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी नबाजी कुडकेकर, बिलोली, नांदेड.